तसेच तुम्ही सर्व मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्ही सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर तुम्ही बघू शकता इथे आपले बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नच्या अंतर्गत पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ आणि बालविकास समिती या चारही संघटनेने एकत्रित मिळून कालचा आपला संविधान दिवस इथे आपण सेलिब्रेशन केलेलं आहे. कारण की ट्वेंटी सिक्स नोव्हेंबरला आपण संविधान दिवस आपण सेलिब्रेशन करतो. पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव स सेलिब्रेशन करण्यासाठी इथे चारही संघटना उपस्थित आहेत आणि इकडे तयारी केलेली आहे. बघू शकता तुम्ही, इथे तैलचित्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आणि त्यांच्या हातात आहे भारतीय संविधान, जे संपूर्ण भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांमध्ये पूर्ण करून आपल्या भारताचं संविधान आपल्याला दिलेलं आहे. सो सर्वांना जय भीम, जय शिवराय. आणि इथेच आपलं सुरुवात होते. तर नेहमी इथे स्तंभाला उभी आले. इथे स्तंभ आहे जय भीमचा आणि इथे सगळी मंडळी इथे उभी होती. ठीक आहे. सो सगळ्यांची तयारी सगळेजण मिळून आपण करणार होतो. त्याचबरोबर सेक्टर तीनला दुसरा एक कार्यक्रम देखील होता आणि त्या कार्यक्रमाला देखील आपल्याला उपस्थित राहायचं होतं.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर महात्मा ज्योतिबा फुले या महान मानवाच्या विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन.
त्याच्यामुळे इथलं पटापट करून आपल्याला तिकडे जायचं होतं. ठीक आहे. सो बघूया, चला.
उपस्थित बौद्धधन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्न, पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ, बाल विकास समिती या चारही संघटनेच्या माध्यमातून आपण मंगळवार दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस संविधान दिना पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी वर्ष आपण शाखेच्या माध्यमातून, पंचशील महिला मंडळाच्या माध्यमातून, चारही संघटनेच्या माध्यमातून आपण संपन्न करणार आहोत. आणि त्याचाच भाग म्हणून आपण आपल्या स्तंभाला हार घालून आपण त्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. तर मी आपल्या बौद्धधन पंचायत समिती गट क्रमांक चोपन्न या गटाचे गटप्रतिनिधी आयुष्यमान सी एम जी कासारे साहेब, त्याचप्रमाणे बौद्धधन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नचे माजी अध्यक्ष आयुष्यमान भास्करजी कासारे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी स्तंभाला हार घालून घ्यावे.
अच्छा, लाईव्ह आहे मग व्हिडिओ. अच्छा, असं पण घेऊ शकतो ना? कसं केलंस तू?
इथे आपले वाशी ऐरोली वाशी या गटाचे गटप्रतिनिधी आहेत आपले सी एम जी कासारे साहेब. त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष भास्करजी कासारे या दोघांना तो मान दिला होता. तो स्तंभाला हार घालण्यासाठी, जय भीम स्तंभ आहे आपला बाहेर, तर त्याला हार घालण्यासाठी दिला होता मान.
चला बाई, उभे राहा.
तर यांनी पद्धतशीररित्या हार घालून झालेला आहे.
काय अण्णांचं होतं का नाही?
आणि त्यानंतर मिलिंद दादा आणि
बस, thank you.
हार आपल्या शाखेचे विद्यमान अध्यक्ष आयुष्यमान विनायकजी साळवी साहेब, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्षा आशा mohite यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला हार घालून घ्यावा.
तुमचा हात खाली घ्या ना, तुमचा खाली घ्या. त्यांना खाली घ्यायला सांग. खाली घ्या तुमचा हात, त्यांना अडकवायला ठेवला. ठीक आहे, ठीक आहे. हां.
रुपाली शिंदे, त्याचप्रमाणे सुनीता mohite आणि prachi mohite.
शाखेच्या अधिकारी, पदाधिकारी, माजी आजी सगळ्यांना मान देऊन झालेला आहे आणि सर्वांनी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचप्रमाणे स्तंभाला त्याचप्रमाणे अगरबत्ती आणि मेणबत्ती प्रज्वलित करून झालेली आहे. आणि त्याचबरोबर आता आपण बघणार आहोत आपल्या नावाची घोषणा केलेली आहे म्हणजे महिला मंडळाच्या. तर बोलले आणि त्यानंतर बोलले तुम्ही इथे नका, तुम्ही आतमध्ये स्तंभाजवळ करा. तर इथे हे झालेलं आहे. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. गणेश धोत्रे आहेत जे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे मेणबत्ती प्रज्वलित करताना तुम्हाला दिसत आहेत कार्यकर्ते. आणि आता आम्ही महिला मंडळ सगळ्या जाऊन स्तंभाला हे करणार आहोत. ठीक आहे, सो चला बघूया आपण. इथे सर्व महिला भगिनी ज्या आहेत पंचशील महिला मंडळाच्या सर्व आजी माजी कार्यकर्ते एकत्रित मिळून पाच मेणबत्ती इथे प्रज्वलित करताना दिसत आहोत. अगरबत्ती, सुगंधित अगरबत्ती हे करताना तुम्हाला दिसत दिसू आम्ही. त्याचप्रमाणे प्रत्येकीने स्तंभाला हार पुष्प अर्पण करताना तुम्हाला दिसलेला आहोत. तर अशा प्रकारे आपला बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नच्या अंतर्गत पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ आणि बाल विकास समिती अशी चारही संघटनेच्या मार्फत आपण जो सव्वीस नोव्हेंबरचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करताना तुम्हाला दिसलेला आहोत. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक सहन सण किंवा कुठलाही काही धार्मिक प्रोग्राम असो किंवा काही असो तर आपण हे करताना दिसतो. आणि इथे सगळं म्हणतात की आमचे फोटो व्हिडिओ देखील चांगले काढ म्हणून, तर रविदादाला मी दिला होता इथे फोटो काढायला.
आणि तो काढत होता, कारण की माझ्या हातातच मी हे करत असताना माझं हे करताना दिसलं नसतं. सो त्याच्यामुळे मी त्याच्याकडे दिला होता. आणि आम्ही इथे फुलं <clears throat> स्तंभाला अर्पण करताना दिसत आहोत. सर्व प्रत्येकीने एक एक फूल ठेवलं होतं आणि अगरबत्ती मी तिथेच हे केलेली होती. आणि त्यानंतर आता आपण बाहेर निघणार आहोत आणि एक फोटो आपला क्लिक झालेला आहे पद्धतशीररित्या. आणि फोटोसाठी तर हावऱ्याच असतात लाईनीमध्ये, सगळ्यांनी आपापली पोझिशन घेतलेली आहे आणि फोटोसाठी स्तब्ध उभं राहिलेले आहे, जेणेकरून आपला एक फोटो क्लिक झाला पाहिजे. तर कॅमेरा असा हालताना दिसतोय, कारण की त्याला एका हातामध्ये दोन मोबाईल, माझं एक स्टँड होतं मोबाईलचं ते आणि ते घेताना दिसलेलं आहे. आणि दोन्ही याच्यामध्ये मोबाईल म्हणजे क्लिक केलेले आहेत फोटो, त्याच्यामुळे त्याच्याशी हे झाले. सो ठीक आहे, मस्तपैकी याने क्लिक केलेले रविदादाने आमचा फोटो वगैरे. आणि आम्ही आता मस्तपैकी इथून निघणार आहोत आणि त्यानंतर आपल्या वंदनेला पूजेला आपण सुरुवात करणार आहोत. ठीक आहे. सो कार्यकर्ते, पदाधिकारी, सम्यक विचार संघ, बालविकास समिती ह्या सर्वांना इथे मान देऊन प्रत्येकाने अगरबत्ती, मेणबत्ती, त्याचप्रमाणे पुष्प अर्पण करून करताना दिसत आहेत सगळेजण. सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राचं आणि त्यानंतरच आपण लगेचच
दादा फोटो काढ रे बाबा.
तर
हा करणार आहे, एडिट करते मी तुला.
दादा आमचा राहिला होता, सगळ्यांचे नावं घेऊन झाले होते. आपले बोधिधर्म मंदिर समिती शाखा
बस.
फोटो पण येऊ द्या.
क्रमांक पाचशे चोपन्नचे सेक्रेटरी आहेत, त्याचप्रमाणे
हा काढले तू.
तर सर्वांनी हात जोडायचे, सामुदायिक सर्वांनी पुढे या.
बोधेदादा आहेत. आपल्या सर्व कार्यक्रमाचा पूजापाठ हेच घेत असतात आणि सर्वांनी हात जोडून आपल्या वंदनेला आपण सुरुवात करणार आहोत. चला.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. भीमराजा सकल विद्यापती ज्ञान संगती शास्त्र सन्मती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रतन स्वजन उद्धारा भगवंता मुसा करा भक्त काजा चौदार संगरी शास्त्रधरिता करी कापला आयुरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्णस्मृती जायता उजाळिला गतिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सात संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा.
नमो बुद्धाय जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
संविधान, भारतीय संविधान.
भारतीय संविधान दिनाचा भारतीय संविधान दिनाचा
विजय असो. विजय असो.
बरं, आता सर्वांनी आपल्याला सेक्टर तीन ला जायचं. ते आपले.